कराड नगरपालिकेचा कचरा डेपो बनला अवैध धंद्याचा छुपा अड्डा. याबाबत mymarathitv ground रिपोर्टवरून घेतलेली व पाहिलेली हकीकत अशी की दिनांक 3/5/2024 पासून 12 डबरे परिसरातील कराड नगरपालिकेच्या कचरा डेपोस अचानक आग लागली. त्यानंतर त्यातून निर्माण होणाऱ्या धुरामुळे परिसरातील नागरिकांना प्रचंड त्रास होऊ लागला. कचरा डेपोमधील उपस्थित कर्मचाऱ्यांनी याबाबतची माहिती वरिष्ठांना दिल्यानंतर अग्निशामक दलाच्या गाडीने आग विझवण्याचे काम सुरू केले, परंतु आग काही आटोक्यात येईना. त्याच दिवशी रात्री परिसरातील नागरिकांनी होणाऱ्या त्रासाबाबत विचारणा करण्याकरिता कचरा डेपोतच ठिय्या मारला व तेथील काही नागरिकांनी mymarathitv संपर्क साधून प्रत्यक्ष कचरा डेपोमध्ये येण्याची विनंती केली. नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेत उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांना जाब विचारला. त्यामध्ये कचरा डेपो अचानक पेटला की पेटवला, कचरा डेपोमध्ये सुरक्षा रक्षकाची नेमणूक का नाही, जर सुरक्षा रक्षक असतील तर ते किती आहेत, ते नेमके काय काम करतात, मुख्य प्रवेशद्वारातून घंटागाडीचे कर्मचारी व तेथे नेमणूक केलेले कर्मचारी यांच्या व्यतिरिक्त कचरा डेपोमध्ये इतर नागरिकांना प्रवेश का दिला जातो, इतर नागरिक त्या ठिकाणी कोणत्या उद्दिष्टाने येतात, इतक्या सर्व प्रश्नांची उत्तरे मात्र न पटण्यासारखीच. आज गुरुवार दिनांक 9/5/2024 पर्यंत देखील कचरा डेपो धुराने धुपतच आहे. कारण नाममात्र यंत्रणा, अख्ख्या कराड नगर परिषदेकडे एकच अग्निशामक दलाची गाडी, त्यातून त्या अग्निशामक दलाच्या गाडीला अधूनमधून दिलेली इलेक्शन ड्युटीची कामे व भाड्याने आणलेले पोकलँड मशीन. खरंच या सर्व गोष्टी पाहिल्यानंतर एक प्रकारे स्वच्छ सर्वेक्षणमध्ये नेहमीच अव्वल स्थानी असलेली नगरपालिका नागरिकांच्या जीवाशी बेतलेली आहे का? या प्रकाराबाबत स्थानिक नेते मंडळींनी व नागरिकांनी मुख्याधिकाऱ्यांना भेटण्याचा प्रयत्न केल्यास मुख्याधिकारी भेटणे तर सोडाच, पण साधा फोनही उचलत नाहीत. मग नागरिकांनी आपली समस्या घेऊन दाद मागायची कुठे व कोणाकडे? कारण मुख्याधिकारी हे शासनाने नियुक्त केलेले जनतेच्या सेवेसाठी नेमलेले पालिकेचे एक महत्त्वाचे पद असते व वेळ प्रसंगी मुख्याधिकाऱ्यांना 24 तास नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध राहणे गरजेचे असते. कराड नगर परिषदेची या अगोदरची वाटचाल पाहता कितीतरी कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी कराड नगरपालिकेस लाभले. त्यामध्ये आवर्जून यशवंत डांगे, रमाकांत डाके यांच्यासारख्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांचा उल्लेख नक्कीच करावा लागतो, कारण या अधिकाऱ्यांनी कधीही वेळ काळ पाहिली नाही. 24/7 ऑन ड्युटी असे कर्तव्य त्यांनी कराडकरांसाठी बजावले. परंतु सध्या कार्यरत असणाऱ्या मुख्याधिकाऱ्यांचा तोरा भलताच. त्यांना एवढे देखील माहीत आहे की नाही काय माहीत, कचरा डेपोचे जे कुंपण आहे ते कित्येक ठिकाणी तोडले गेले आहे.
सुरक्षेसाठी बांधलेली भिंत तीही फोडली गेली आहे. आपण mymarathitv माध्यमातून फोडली गेलेली भिंत व कशा पद्धतीने आत बाहेर येणे जाणे होऊ शकते त्याचे प्रात्यक्षिक पाहू शकता. तसेच या ठिकाणी उभारण्यात आलेले जे शेड आहे या शेडमध्ये दिवसाढवळ्या रंगतो जुगाराचा अड्डा. इतकेच काय, जुगार खेळणाऱ्यांच्या मोटारसायकली देखील कचरा डेपोत अलगद प्रवेश करतात. ही झाली दिवसाची गोष्ट. रात्रीची तर तराच न्यारी बाबू. गांजा ओढायचा आहे, दारू प्यायची आहे आणि हो, तेही अगदी खुल्या हवेत, कोणतेही शुल्क न भरता. आओ जाओ अपना कचरा डेपो. अशी ही चाललेली परिस्थिती सध्या कार्यरत असलेल्या मुख्याधिकाऱ्यांना दिसत नाही का? सद्यस्थितीमध्ये मुख्याधिकारीही तेच आहेत आणि प्रशासकही तेच आहेत. एवढी मोठी जबाबदारी असलेला अधिकारी आणि तोही भलताच अपॉइंटमेंटवाला आमच्या कराडकर नागरिकांच्या काय उपयोगाचा हो, असा संतप्त सवाल आक्रमक कराडकर नागरिक करत असून जिल्हाधिकारी यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन कराडकर नागरिकांसाठी आपुलकी व तळमळीने सेवा बजावणारा मुख्याधिकारी द्यावा, अन्यथा सीओ हटाव कराड बचाव या नाऱ्यासह कराडकर नागरिकांवर उपोषणाची, आंदोलनांची वेळ येऊ देऊ नका.